नमस्कार मंडळी, मी डॉक्टर शकील मोमीन, भूलतज्ञ म्हणून गेली 40 एक वर्षे कोल्हापुरात वैद्यकीय व्यवसाय करीत आहे. माझी आपल्या समूहात पूर्वी प्रसिद्ध झालेली नाईलाज ही लघुकथा मी आज सादर करतो. नाईलाज कथा अशी आहे. पुढच्या आठवड्यात कराव्या लागणाऱ्या शस्त्रक्रियेचा रुग्ण आज शुक्रवारीच हॉस्पिटलमध्ये दाखल झाला आहे असा निरोप मला मिळाला. शस्त्रक्रिया मोठी आणि रुग्णाला बऱ्याच वैद्यकीय समस्या असल्याने 4 दिवस अगोदर मी त्याला तपासणे आवश्यक होते. संध्याकाळी मी त्याला तपासायला गेलो. हे 90 वर्षाचे आबासाहेब आजारपणामुळे खूपच त्रासलेले दिसत होते. हृदयविकाराचा झटका आल्यानंतर बायपास शस्त्रक्रिया साधारण 15 वर्षापूर्वी झालेली होती. त्याचबरोबर रक्तदाब, मधुमेह आणि अस्थमा शरीरात मुक्काम ठोकून होते. योग्य औषधोपचाराने सर्व काही आटोक्यात दिसत असले तरी शरीरातील प्रत्येक अवयव खंगलेला होता. हृदयाची शक्ती कमी झालेली होती आणि आता प्रोस्टेट ग्रंथी वाढलेली असल्याने त्रासापासून मुक्तीसाठी शस्त्रक्रिया करावीची होती. त्यांची एकंदरीत तब्येत पाहता शस्त्रक्रिया न करता लघवीला नळी घालून वेळ मारून न्यावी असे वाटणे साहजिक होते. त्याप्रमाणे गेली 6 एक महिने प्रयत्नही झाला होता. शेवटी कंटाळून शस्त्रक्रियेशिवाय पर्याय नाही हे सगळ्यांच्या लक्षात आलं. आबांना आणि सर्व नातेवाईकांना शस्त्रक्रियेत धोके आहेत हे मी समजावून सांगितले. अगदी शस्त्रक्रियेदरम्यान मृत्यूची शक्यता देखील सांगितली. परंतु सर्वांनी ठामपणे शस्त्रक्रियेचा आग्रह धरला आणि त्याप्रमाणे सही पण दिली. हे आबासाहेब एक कर्तबगार व्यक्तिमत्व होते. तरुणपणी अतिशय कष्ट करून त्यांनी व्यवसायाची प्रगती केली. अगदी गरिबीतून उभारी घेतली आणि एक मोठा व्यवसाय त्यांनी उभा केला होता, जो त्यांची मुले आणि नातवंडे सांभाळत होते. आबासाहेब आता निवृत्त झाले होते, पण त्यांच्या घरातील सर्व मंडळी या व्यवसायात गुंतलेली होती. कोणालाही अजिबात मोकळा वेळ मिळत नव्हता. आबा घरीच असायचे. दुर्दैवाने 3 वर्षापूर्वी त्यांच्या पत्नीचे निधन झाले आणि त्यानंतर आबांची तब्येत ढासळतच गेली. हल्ली घरात ते पडूनच असायचे. थोडंफार फिरणं होतं तेही बंद झालं होतं. घरी 24 तास मदतीसाठी नोकर असतो, पण नोकरा करून हेळसांडी होतच होती. आबा दिवसेंदिवस रागेट बनू लागले होते. पण घरात त्यांच्याकडे लक्ष द्यायला कोणाला वेळच नव्हता. आबांना प्रत्येक गोष्टीसाठी मदत लागत होती, अगदी जेवण खानपासून टॉयलेटपर्यंत. आणि या सगळ्या गोष्टीसाठी ते नोकरावर विसंबून राहत होते. नोकर गैरहजर असेल तर मात्र घरावर जसं जणू काय आभाळच कोसळत होतं. अशी ही आबांची परिस्थिती होती. तर शस्त्रक्रियेच्या दिवशी मी वेळेवर पोहोचलो. परत एकदा धोक्याची जाणीव नातेवाईकांना दिली आणि रुग्णाला ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलं.
शस्त्रक्रिया जोखमीची होती. मी आणि सर्जन आमच्या दोघांचीही परीक्षाच होती. हृदय कमकुवत, वाढलेले वय आणि शरीरात असलेल्या इतर व्याधी यामुळे शस्त्रक्रियेचा ताण त्यांचे शरीर सहन करेल की नाही याची शाश्वती नव्हती. शिवाय हृदयविकारासाठी चालू असलेल्या औषधामुळे होऊ शकणाऱ्या समस्या पण आम्हाला दिसत होत्या. प्रत्येक पाऊल जपून वाचलत आम्ही शस्त्रक्रिया पार पाडली. खरे सांगतो, आबांच्या शरीरावर जेवढा ताण पडला असेल तेवढाच ताण मी आणि सर्जन आमच्या मनावर घेतला होता. देवाच्या कृपेने आणि उपलब्ध औषधे उपकरणे यांच्या साहाय्याने शस्त्रक्रिया सुखरूप पार पडली. शस्त्रक्रिया आटपून हसतमुखाने मी सर्वांना आनंदाची बातमी सांगायला नातेवाईकांच्या खोलीत गेलो किंवा त्यांना सांगितलं की बाबा आमची शस्त्रक्रिया पूर्णपणे यशस्वी झालेली आहे आणि ते धोक्याच्या बाहेर आहेत. परंतु मला आश्चर्याचा धक्काच बसला. एकाच्याही चेहऱ्यावर मला आनंद दिसला नाही. किंबहुना सगळ्यांचे चेहरे उतरल्यासारखे मला वाटले. जणू काही मी त्यांच्या अपेक्षेच्या उलट बातमी सांगितली आहे. वरकरणी मला thank you म्हणून ते सर्व आपापसात गहन चर्चा करू लागले. म्हणजे आबाच्या नातेवाईकांना कदाचित आबा वाचणारच नाहीत असे वाटत असावे का त्यांची तशीच अपेक्षा होती, कोण जाणे. आबांचे महत्व घरातील सगळ्यांना माहीत होते. त्यांच्यावर सगळ्यांचे प्रेमही होते. आबांना कोणी टाळू इच्छित नव्हते, पण त्यांना देण्यासाठी वेळही कोणाकडे नव्हता. आबांनाही आता या जगात राहण्याची इच्छा नव्हती. नातेवाईकांसाठी कदाचित आबांचा अवतार पूर्ण झालेला होता. आता यापुढचे आबांचे आयुष्य असेच चालणार होते नाईलाजाने. नाईलाजला काय इलाज. माझी कथा सादर करण्याची मला संधी दिली याबद्दल अक्षरधन समूहाचे मी मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. Thank you very much.